जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवार प्रचार शुभारंभ आमदार माननीय श्री चंद्रदीप नरके साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. जिल्हा परिषद उमेदवार इंद्रजित पाटील, पंचायत समिती चिखली गावचे सुपुत्र बळीराम कळके, खुपिरे मतदारसंघातील पंचायत समिती उमेदवार सौ शैलजा शिवाजी कुडाळकर यांच्या प्रचार सभेचा शुभारंभ वडणगे शिवपार्वती चौक येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी खुपिरे, साबळेवाडी, चिखली, आंबेवाडी गावचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडणगेचे लोकनियुक्त सरपंच सौ संगीता शहाजी पाटील, पंचगंगा पाणीपुरवठा चेअरमन मास्टर पार्टीचे नेते बाजीराव पाटील, तंटामुक्त अध्यक्ष सयाजी घोरपडे, पंचायत समिती माजी सदस्य वैशालीताई पाटील, Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाचे संचालक संभाजी उर्फ SR Patil, Wadange ग्रामपंचायत सर्व सदस्य सदस्या, महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती सर्व सदस्य तसेच कृष्णात चौदाळ, माजी अध्यक्ष पंडित चौगले, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय आमदार चंद्रदीप नरके यांनी आपल्या भाषणात सांगितले, या तिन्ही उमेदवार मी नक्कीच निवडून आणणार यात शंका नाही. माझ्या विकास कामाची पोचपावती मला या निवडणुकीत मतदार देतील असे त्यांनी सांगितले. इंद्रजित पाटील यांनी आपल्या भाषणात, मी पंचायत समितीला काम करत असताना माझ्या हातून वडणगेतील विकास कामे पूर्ण केली आहेत. मला मतदार नक्की निवडून देतील. तसेच बळीराम कळके यांनी आपल्या भाषणात सांगितले, मी शेतकरी वर्ग असल्याने मला शेतकरी आणि वडणगे, आंबेवाडी, चिखली या गावातील मतदार नक्कीच मतदान करतील. सौ शैलजा कुडाळकर यांनी आपणाला बहुमताने निवडून द्या असे त्यांनी सांगितले. माझ्या हातून विकास कामे करण्याची संधी मला मिळावी असे त्यांनी सांगितले. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.